मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन महाराष्ट्रात राजकीय उद्धवजींचा डोक्यावरचा ताप सुटलेला आहे ते अत्यंत फ्रस्टेड आहेत आणि त्या फ्रस्टेशन मध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे मला असं वाटत की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत किंवा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशन मध्ये लोक बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं पण हे आषण करून जे अमित शहानी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं म्हटलं की माझी नाडको टेस्ट करा अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असं ते त्यांनी असं आहे की मी पण माध्यमात बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे अजून मी ते काही पाहिलेलं नाही कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती गेले दोन दिवस असं काही आलं आहे का कोणाकडे आलं आहे का हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेल एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी